उपवास म्हटलं की आपण एकतर साबुदाणा बनवतो किंवा साबुदाणा वडे. तर आज आपल्याला उपवासासाठी मस्त असे रुचकर थालीपीठ बनवायचं आहे. तर हे थालीपीठ खूप छान लागतात. त्यासाठी इथं मी पाऊण कप भगर घेतलेला आहे, ज्याला आपण वरीचे तांदूळही असेही म्हणतो. पाऊण कप भगर आणि पाव कप आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. तुम्ही कपाचा किंवा वाटीचा माप घेऊ शकता. पाऊण कप भगर आणि पाव कप साबुदाणा हे दोन्ही एकत्र करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची आपल्याला बारीक अशी पावडर तयार करायची आहे. आता हे मी वाट वाटून घेते. आता ही पावडर एका परातीमध्ये आपण काढून घेऊया. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला इथं मी अर्धी वाटी शेंगदाणे भाजलेले, त्याचे साल काढून घेतलेली आहे, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि छोटा तुकडा आल्याचा घेतलेला आहे. आता हे शेंगदाणे, हिरवी मिरची आणि आलं एकत्र करून आपल्याला मिक्सरमधून थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरला मी फिरवून घेते. हे बघा, असं थोडंसं जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला आपण जे पावडर तयार केलेली आहे ते घ्यायचं आहे. त्यामध्ये जे आपण वाटण तयार केलेलं आहे ते टाकायचं आहे आणि एक चमचा वाटण आपल्याला शिल्लक ठेवायचं आहे. हे बघा, आता यामध्ये मी दोन उकडलेले आलू घेतलेले आहेत, ते आपण खिसून टाकूया किंवा तुम्ही मॅश करूनही टाकू शकता. दोन उकडलेले आलू खिसून टाकूया. आता यामध्ये चवीनुसार मीठ, दोन चमचे दही, आणि एक अर्धा चमचा बारीक चिट बारीक कुटलेलं मी जिरं घेतलेलं आहे. तुम्ही जर जिरे खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल. आणि यामध्ये पाणी टाकू नका, आधी हाताने मळून घ्या, कारण आपण उकडलेला आलू टाकलेला आहे आणि दही आहे. पाणी एक पाणी टाकू नका, लागल्यास पाणी टाका. मी थोडंसं दोन चमचे पाणी टाकणार आहे आणि याचा गोळा मळून घ्यायचा आपल्याला. हे बघा, आता एक दहा मिनटं आपण झाकण ठेवूया यावर आणि बा बाजूला ठेवूया. आता आपल्याला कोशिंबीर करायची आहे. त्यासाठी काकडी अशी बारीक चिरून घ्यायची. तुम्ही काकडी खिसूनही घेऊ शकता.
काकडी अशी मी बारीक चिरून घेतलेली आहे बघा. आता यामध्ये थोडीशी आपण जे एक चमचा वाटण तयार करून ठेवलेलं आहे बघा ते टाकायचं आहे. शेंगदाणे, आलं आणि हिरवी मिरची त्याचं वाटण, दही एक चमचा, थोडीशी साखर आणि मीठ हे सर्व टाकून आपण मिक्स करून घ्यायचं आहे. ही अशी सुद्धा छान लागते, पण इथं मी थोडीशी फोडणी देणार आहे. तूप गरम करून त्यामध्ये थोडंसं मी जिरं टाकलेलं आहे, हा तडका त्यावर देणार आहे. आपली कोशिंबीर तयार आहे बघा. आता ही आता मी फ्रीजमध्ये ठेवून देते, जेणेकरून पाणी सुटणार नाही याला. हे सर्व एकत्र करून फ्रीजमध्ये ठेवूया आता. आता पिठाचा छोटा गोळा घ्यायचा आपल्याला आणि थालीपीठ थापायचे आता. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर त्यावर तुम्ही थालीपीठ थापू शकता, नसेल तर असा ओला कपडा घ्या आणि त्यावर थालीपीठ थापून घ्या. केळीचं पान असेल तरी चालेल, केळीच्या पानावरही तुम्ही थालीपीठ थापू शकता. आता हे थालीपीठ थापून झालेले बघा. यावर आता आपण छोटे छोटे होल करूया. तिकडे मी तवा गरम करण्यास ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यावर त्यावर एक चमचा तूप टाकून थोडंसं पसरून घेऊया. आता आपण थालीपीठ टाकूया. मीडियम गॅसवर आपल्याला दोन्ही साईडने थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. हे एका बाजूने झालेले आहे, दुसऱ्या बाजूने पलटून भाजून घेऊया. होलमध्ये थोडं थोडं तूप सोडूया, जेणेकरून खमंग असे थालीपीठ आपले भाजून होतील. छान असे रुचकर लागतात. दोन्ही साईडने खरपूस असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे थालीपीठ. दुसऱ्या बाजूने हे पलटून तूप लावून घ्यायचं आहे. मस्त असे दोन्ही साईडने खरपूस असे थालीपीठ भाजून झालेले बघा. हे काढून घेते मी आणि दुसरं करून घेते.
मी सर्व थालीपीठ करून घेतलेले आहेत बघा. मस्त असे हे रुचकर उपवासाचे थालीपीठ आपले तयार आहे खाण्यासाठी. एकदा नक्की ट्राय करा. मस्त असे उपवासाचे थालीपीठ, कोशिंबीर, दही, शेंगदाणा.